हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेतच असायला हवं. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की मी माझ्या चॅनलवरती सबस्क्रायबर कसे गेन केले, म्हणजे वाढवले कसे, तर एवढे सबस्क्रायबर कसे आणि कोणत्या व्हिडिओ थ्रू भेटले मला. तर आज मी तुम्हाला त्या विषयी सांगणार आहे की कोणते व्हिडिओ टाकल्यामुळे आपल्याला सबस्क्रायबर जास्तीत जास्त गेन करता येतात आणि कोणत्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येतात किंवा कोणत्या व्हिडिओला वॉच टाईम कंप्लीट होतो, तर ते मी तुम्हाला मी आज सांगणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली गोष्ट म्हणजे तर मी माझा जो आत्तापर्यंत तो शून्यापासून ते सव्वीस हजारपर्यंतचा जो माझा प्रवास आहे यूट्यूबमधला, म्हणजे शून्यापासून जो सुरुवात केली होती मी, तर आता माझं सत्तावीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट आहे. तर तो आत्ताचा माझा प्रवास मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मला एका दिवसामध्ये फक्त एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि एका दिवसामध्ये मला फक्त आणि फक्त मला दहा हजार सबस्क्रायबर माझे मला गेन करता आले आणि ते मला भेटले. तर कोणत्या व्हिडिओमुळे, तर कोणता व्हिडिओ टाकल्यामुळे सबस्क्रायबर भेटतात आणि कोणत्या व्हिडिओ मुळे वॉच टाईम कंप्लीट होतो ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर माझं एक मत आहे की तुम्ही जर तुम्हाला जर एक हजार सबस्क्रायबर आणि जर कंप्लीट करायचे असेल लवकरात लवकर, तर माझं एकच सांगणं आहे तुम्हाला की तुम्ही लाँग व्हिडिओ जास्त न म्हणजे हे करता, तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त टाका. म्हणजे डेली म्हणसाल तर तुम्ही तुम्हाला जेवढं पॉसिबल होईल तेवढं दोन तीन असे व्हिडिओ टाका, जे की जो टायमिंग आहे, जे तुमचे ऑडियन्स म्हणजे ज्या तुमचे जे ऑडियन्स आहेत त्यांना कोणत्या टायमाला पाहायला आवडतात तुमचे व्हिडिओ, ते त्यानुसार तुम्ही व्हिडिओ अपलोड करा. किंवा तुम्हाला तुमचा कंटेंट निवडा आधी, म्हणजे तुम्हाला को कोणत्या विषयी तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे त्या तो पहिल्यांदा सिलेक्ट करा आणि नंतरला तुम्ही व्हिडिओ अपलोड करा. तर मी सांगेल तर शॉर्ट व्हिडिओला आहे ना खरंच खूप लवकर चॅनल ग्रो होतो. फक्त चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी जर तुम्ही म्हणसाल ना तर शॉर्ट शॉर्ट जे व्हिडिओ आहेत ते लवकरात लवकर आपल्याला खूप पुढे घेऊन जातात. आणि लाँग व्हिडिओचं म्हणसाल तर लाँग व्हिडिओ पाहायला लोक जास्त वेळ थांबत नाही आणि शॉर्ट व्हिडिओ कसा छोटा असतो आणि कमी वेळेत असतो म्हणून लोक तो जास्तीत जास्त सर्चमध्ये येतो आणि तो पाहिला जातो, म्हणून आपल्याला लोकांना तो आवडला की लोक सर्च करत पुढे हे करत जातात. त्याच्यामुळे आपल्याला सबस्क्रायबरसुद्धा गेन होतात आणि आपला चॅनलसुद्धा लवकर मॉनिटाईज होतो. तर हा आहे एक मुद्दा. आणि जर तुम्हाला लाँग व्हिडिओ थ्रू करायचा असेल तर लाँग व्हिडिओ पण टाकायला पाहिजे, असं नाही की फक्त शॉर्टच टाकायचे, शॉर्ट पण टाकायचे, लाँग पण टाकायचे. आणि जर तुम्हाला जास्तीत हेच करायचं असेल तर एका असा कंटेंट निवडा की जेणेकरून तुमचा जो व्हिडिओ आहे तो पडल्या पडल्या लोकांना आवडेल. म्हणजे तुम्ही जेव्हा अपलोड करता तेव्हा तो व्हिडिओ टाकला टाकला तो लोकांना आवडेल आणि तो सर्चमध्ये येईल. सर्चमध्ये जर जेव्हा व्हिडिओ येतात ना तेव्हा तो नक्कीच व्हायरल होतो आणि व्हायरल झाले व्हिडिओ की आपल्या चॅनलसुद्धा ग्रो करायला सुरुवात होते. तर हा आहे माझा एक्सपिरियन्स, म्हणजे माझा स्वतःचा आहे की मला ह्याच्यातर्फे ह्याच्या थ्रू मी केलेलं माझं यूट्यूब चॅनल आतापर्यंतची जर्नी की थोडेसे चढ उतार येत असतात. आज व्हायरल नाही झालं तर दुसरा व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो. असं नाही की प्रत्येक व्हिडिओ हा व्हायरल झालाच पाहिजे. कोणताही व्हिडिओ जसे आपण ज्या टायमिंग असतो तो टायमिंग फिक्स ठेवायचा आपला आणि त्या टायमिंगनुसारच आपले व्हिडिओ अपलोड करायचे. तर मी आणि जर कोणाला लाँग थ्रू समजा एक हजार सबस् सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम कंप्लीट करायचा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडं म्हणजे लाईव्हमध्ये तुम्ही म्हणसाल तर लाईव्हमध्ये आपला जो आहे वॉच टाईम लवकरात लवकर ना कंप्लीट होण्यासाठी मदत होते. लाईव्ह घेत तुम्ही जर लाईव्ह फे घेत असाल तर तुम्हाला म्हणजे काही प्रॉब्लेम नसेल की तुम्ही लाईव्ह घेतलं तर हंड्रेड पर्सेंट तुमचं लाईव्हने ना वॉच टाईम कंप्लीट होतो. आणि जर तुमचे शॉर्ट व्हिडिओ म्हणजे लाँग व्हिडिओ जर चालत असेल तर त्या तो त्याच्यावरती तुम्ही फोकस करा. जर तुमचे लाँग व्हिडिओ जर चालत असेल तर त्याच्यातसुद्धा छान असा कंटेंट पहिला निवडा, थंबनेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये व्यवस्थित सगळं हे टाका तर तुमचा व्हिडिओ नक्कीच व्हायरल होईल. तर अशी होती माझी शून्यापासून ते सव्वीस हजारपर्यंतची माझी यूट्यूबची सबस्क्राईबची सबस्क्राईब कशी झाली याची जर्नी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.